सर्व विद्यार्थ्यांना देवाणघेवाण, रुपये, पैसे, नफा तोटा या सर्व संकल्पना स्पष्ट व्हाव्यात, तसेच भाज्या व इतर वस्तूंचे ज्ञान व्हावे या उद्देशाने दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगी या सणाचे औचित्य साधून कोल्हापुरातील साकोली कॉर्नर येथील श्री आदर्श विद्यालयात आदर्श बाजार भरवण्यात आला. या बाजारामध्ये इयत्ता बालवाडी ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. बाजारामध्ये भोगी सणाचे औचित्य ठेवून सणासाठी लागणाऱ्या सर्व ताज्या हिरव्यागार पालेभाज्या, सुंदर सुगड ऊस शेंगा, स्टेशनरी, विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल, विविध प्रकारचे खेळ, दैनंदिन जीवनात लागणाऱ्या सर्व वस्तू, गूळ, तिळगूळ अशा सर्व प्रकारच्या वस्तू विद्यार्थ्यांनी विकण्यास ठेवल्या होत्या. या बाजारात खरेदी करण्यासाठी विद्यार्थी, पालक, भागातील नागरिक, रिक्षामामा हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात विद्यार्थ्यांनी बाजाराचा आनंद घेतला. तरी आदर्श बाजारासाठी शाळेचे संस्थाचालक उदय जोशी, संस्था अध्यक्ष दीपक जोशी यांनी मार्गदर्शन केले. तर मुख्याध्यापिका मेघा ठकार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून या बाजाराचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी ज्योती वास्करसह दिव्या कांबळे.